ते मज गरिबी मधली हवी हवीशी श्रीमंती, आठवते मज गरिबी मधली हवी हवीशी श्रीमंती, देत भाकरी माय घ्यायची पिना कंगवे दारावर, देत भाकरी माय घ्यायची पिना कंगवे दारावर. पुढच्या ओळी आहेत की ओठ गाल आणि रंगांवरचे, बरीच युवा पिढी माझ्यासमोर आहे, की ओठ गाल आणि रंगांवरचे प्रेम साजरे झाल्यावर, ओठ गाल आणि रंगांवरचे प्रेम साजरे झाल्यावर, नक्की करतू प्रेम तिच्या त्या आसुसलेल्या हृदयावर, नक्की करतू प्रेम तिच्या त्या आसुसलेल्या हृदयावर. आणि पुढच्या ओळी अशा आहेत की न्यायासाठी मेंदूवरती विचार गोंदन गरजेचे, न्यायासाठी मेंदूवरती विचार गोंदन गरजेचे, नारेबाजी उपाय नसतो बुरसटलेल्या नजरांवर, नारेबाजी उपाय नसतो बुरसटलेल्या नजरांवर. आणि शेवटचा शेर तुमच्या मनामनात पेरत या कवितेचा समारोप करतो मित्र हो, की सत्कर्माच्या समयीमध्ये, सत्कर्माच्या समयीमध्ये तेल होऊनी जळल्यावर, सत्कर्माच्या समयीमध्ये तेल होऊनी जळल्यावर, चैतन्याचा दिवा उजळतो परमार्थांच्या वातांवर, चैतन्याचा दिवा उजळतो परमार्थांच्या वातावर. आज उद्याला दळा लागते समर्पणाच्या जात्यावर, भागत नाही फक्त चांगल्या हातांवरच्या रेषांवर. Thank you.